नमस्कार मित्रांनो मित्रांनो लग्नानंतर होईलच की प्रेम मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये दाखवलं आहे की आता मात्र काव्य जी आहे ती तिच्या मित्राच्या बर्थडे पार्टीसाठी गेलेली असते. खूप रात्र झाल्यामुळे आता मात्र सगळेजण काळजी करत असतात आणि काव्याचा फोन देखील लागत नसतो. त्याचवेळी मात्र पार्थ स्वतः काव्याला हॉटेलमध्ये पाहण्यासाठी जातो. तर तिकडे गेल्यानंतर मात्र आता तिचे काही मित्र जे आहेत ते काव्याला दारू पाजण्यासाठी फोर्स करत असतात, ड्रिंक करण्यासाठी फोर्स करत असतात. काव्या मात्र डिस्टर्ब असते आणि बोलत असते की मला दारू पियायची नाही आहे, मी ड्रिंक करत नाही. परंतु एक मित्र जो आहे तो अतिशय फोर्स करत असतो आणि त्याचवेळी मात्र पार्थची हॉटेलमध्ये एंट्री होते. पार्थ आणि त्या दोघांची अतिशय मोठी झटापट होते. पार्थ बोलतो की माझ्या बायकोला तू दारू पाजण्याचा प्रयत्न कसा केलास. त्यावेळी मात्र आता पार्थ असं बोलल्यानंतर काव्या त्याच्याकडे पाहू लागते आणि काव्या नकळतच त्याच्या थोडीशी प्रेमात पडू लागते. तर मित्रांनो, होणाऱ्या पुढील भागामध्ये असा काहीसा सीन लवकरच आपल्याला पाहावयास मिळणार आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागांच्या अशाच अपकमिंग प्रोमोज करता तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.